पाटणे येथील क्रिकेट स्पर्धेत चौकुळ संघ विजेता. पाटणे येथे मर्यादित षटकांच्या आरसीसी ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत चौकुळ संघाने पाटणे संघाचा पराभव करून विजेतेपद पटकावले. ॲक्वा अलॉयचे एस आर सूर्यवंशी, अनिल साळुंके, सुरेश बागवे, चंद्रकांत शिंदे, मुनावर सय्यद यांच्या हस्ते यशस्वी संघांना सन्मानित करण्यात आले. तत्पूर्वी कुद्रेमनी चौकुळ व पाटणे दोडामार्ग येथील संघात उपांत्य फेरीचे सामने झाले. त्यामध्ये विजयी झालेल्या चौकुळ व पाटणे संघात अंतिम सामना झाला. पाटणे संघाने प्रथम फलंदाजी करत सहा षटकात एक्केचाळीस धावा बनविल्या. त्यामध्ये नारायण बागवे यांनी चोवीस धावांचे योगदान दिले. प्रत्युत्तर खेळताना चौकुळ संघाने हे आव्हान पाच षटकात सहा गडी राखून पूर्ण करत विजेतेपद पटकावले. स्पर्धेत बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नारायण बागवे, अजय कांबळे, सागर कांबळे, अनिल साळुंखे, शिवाजी बागवे, महेश कांबळे, गोपाळ कांबळे यांनी परिश्रम घेतले.